Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. काय बनवणार आहे व्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. व्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. तर खूप दिवसापासून ही रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण मला स्वीट कॉर्नच भेटत नव्हते. फायनली मला भेटलेला आहे, तो पण त्याने मला 30 का 40 रुपयाचा दिलेला आहे. कारण की आता त्याचा सीझन नाही म्हणून त्याने मला महाग दिलेला आहे. पण ठीक आहे, महाग आहे पण दाणे त्याच्यातले खूप छान होते आणि मोठा पण होता. त्याच्यानंतर मग मी त्याला कुकरमध्ये वाफायला टाकलेला आहे. मधून 2 तुकडे केले, दाणे दाणे काढत बसले नाही, मधून 2 तुकडे केले, कुकरमध्ये वाफायला टाकला. थोडंसं पाणी, हळद आणि मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी चाकूने सगळे दाणे मोकळे करणार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने मोकळे करा, खूप इझिली आणि लवकर असे मोकळे होतात. एक एक दाणे मोकळे करायला खूप वेळ लागतो, तर मी अशा पद्धतीने कट करते, वरूनच असं चाकूने कट करते एक एक दाणे, तर आपोआप सगळे निघतात. तर इथं मी दाणे मोकळे करत होते आणि दक्ष मला विचारत होता, मम्मा तू काय बनवत आहे? तर त्याला मी सांगितलं की मी 2 प्रकारचे कॉर्न चाट बनवत आहे, क्रिस्पी कॉर्न चाट आणि बॉईल केलेला कॉर्न चाट. तर इथं मी मक्याचे दाणे व्यवस्थित काढून घेतलेले आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने मक्याचे दाणे काढून घ्या, एक एक दाणा मोकळा होतो आणि व्यवस्थित होतो. त्याच्यानंतर मग मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आणि आता मी बॉईल केलेला कॉर्न चाट त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगत आहे की त्याच्यात काय काय ॲड करायचं असतं. बॉईल केलेले कॉर्न घेतलेले आहेत, त्याच्यात मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आपलं लाल मीठ याच्यात टाकणार आहे आणि लिंबूचा रस, चाट मसाला, थोडंसं मीठ आणि कोणी कोणी हिरवी मिरची टाकतं, तर मी इथं हिरवी मिरची टाकलेली नाही, मी इथं थोडंसं लाल तिखट ॲड करणार आहे आणि लिंबूचा रस टाकणार आहे. खूप युनिक, टेस्टी आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. जर तुम्ही डाएट फॉलो करत असणार, तुम्हाला ऑइली वगैरे काही खायचं नसेल तर तुम्ही ही रेसिपी एक वेळा नक्की बनवून खा आणि तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. स्वीट कॉर्न हे मुलांसाठी पण छान असतं आणि आपल्यासाठी पण छान आहे, तर खाल्लंच पाहिजे. तर इथं मी सगळं टाकून घेतलेलं आहे, व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला अजून स्पायसी खायचा असेल तर तुम्ही लाल तिखट आणि हिरवी मिरची थोडीशी जास्त ॲड करा. त्याच्यानंतर मग मी क्रिस्पी कॉर्न चाट बनवणार आहे. त्याच्यासाठी मग मी एका बाउलमध्ये कॉर्न घेऊन घेतलेले आहेत आणि कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. तुम्ही ह्याच्यात तांदळाचं पीठसुद्धा ॲड करू शकता. तर मी फक्त कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मग मी त्याला तेलात तळणार आहे. तळायच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची की गॅसचा फ्लेम तुम्ही थोडासा कमी ठेवा. जर जास्त ठेवला तर ते ओले असल्यामुळे तुमच्या अंगावर उडू शकतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की इथं मी कॉर्न तळून घेतलेले होते आणि खूप छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग मी तळलेले कॉर्न घेतलेले आहेत. त्याच्यात मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लिंबूचा रस, लाल तिखट, चाट मसाला आणि लाल मीठ याच्यात मी ॲड केलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला अजून स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही थोडं जास्त स्पायसी ॲड करा.
तर जेव्हा आम्ही दोघं म्हणजे खाल्ले ना, क्रिस्पी केलेले आणि बॉईल केलेले, तर त्यांना क्रिस्पी केलेला कॉर्न चाट आवडला आणि मला बॉईल केलेला कॉर्न चाट आवडला. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवा आणि तुम्हाला कोणता कॉर्न चाट आवडतो मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने मी कॉर्न चाट इथं रेडी केलेला आहे. तर आजची रेसिपी आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असेल, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर फायनली इथं दोघं मी बाऊलमध्ये ठेवलेले होते आणि जर तुमच्या घरी पाहुणे वगैरे आले तर तुम्ही हा चाट त्यांना नक्की बनवून द्या आणि तुम्ही पण एन्जॉय केअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. Thanks for watching.